याला 2900, 2900 रुपये, 2900 रुपये. एक दोन धनी, दोन तीन चार पाच छह सात 19 25 26 28 19 50 51 19 50.
हो, अरे 25 का 50
बोला भाऊ. 19 51 दोन धनी, 19 52 55 56 57 58
वर रे, वर रे. वाटे करायचं आपलं.
59, 61, 63, 65, 67, 69,
59 60 रुपये, 61 62 63 64 65 66 67 68 69
काही आठवण आली तुझी.
75, 88,
19 75 76 88 19 90
2999,
90 99 1999. एक रुपये टाकू का?
2999 रुपये.
1999 रुपये.
एक रुपये आपल्याला काही लागत नाही.
तीन 3 90 31 3100 रुपये, 31 1 रुपये, 110 11 111 रुपये, 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 1 25 26 126 रुपये ऑगस्ट ते
90 2 15 पुढे नापेड पुढे डोकं पडलं.
3 56 57 3100 रुपये.
3100.
एक दोन धनी, 1 10 11
10.
25
1 25 26 1 30 31 1 35 36 1 40 140 रुपये 41 1 141 ATC
35 40
ओ
5 11 5 11 रुपये मामा.
मामा
250 रुपये 300 पालक साडे 2000 2001 रुपये, 2001 रुपये, 2 2002 रुपये.
17.
या 7 2023 2024 2024 दोन धनी, 2025
कोणतं वर्ष झालं आपलं? हा, मग करा. 25
30 कर रे, 30 नाही राहत एवढं आपण.
2030 2035 2055
55
56
2056 2082
82
82
83 2090
90
91
91 99
99
पुरे कर.
2100 1 रुपये,
एक येऊ द्या.
10 12
2110 11 21 12 21 15 21 16 2116 रुपये.
16
अनवरलाल शेठ 1 रुपये, 602 10 20 651 652 676 680 81
11 21 52 76 81
2725 50 82 90
या 27 25 26 27 50 51 27 82 83 90 2800 दोन धनी,
2800.
50 60 70.
28 50 51 28 60 61 28 70 71 2871 रुपये 72 73 28 75 76
74
करा पुरे पुरे.
2900 दोन धनी, 2901 रुपये, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 19 42 43 44 50 19 51 19 52 53 54 55 19 45 31 3000 3000 रुपये, 3001 रुपये, 3002 3002 रुपये, 3 गुप्ताजी.
काही लावायला होतं काही मतदान 2 2200
मामा चाललो तुमचे 1 रुपये, तिला 2 रुपये, तिला 20 रुपये म्हणत्या, तिला 20 रुपये, 21 2 3 30 31 तिला 40 तिला 51 52 60 70 3100 रुपये, 1 रुपये, 101 रुपये याचे 2800 रुपये, 18 51 51 पुढे याला 2900 2900 रुपये, 1 रुपये, 19 50 2 51 1975 1975 76 77 78 पुढे करायचे 19 पी पी 2300 रुपये, 1 10 20 30 40 50 60 70 80 90 2400 10 20 30 40 50 60 70 80 90 2500 दोन धनी 2500 रुपये मामा 101 रुपये कुणगर 30 31 तिला 40 41 तिला 50 51 तिला 52 53 54 60 तिला 75 76 तिला 80 81 तिला 81 रुपये याचे
75. 50. 50.
ओ गुप्ताजी याला 2900 रुपये, 1950 दोन तरी 1950 रुपये, 1950 सागर भाऊ फसाले.
50. चलो मेरे करो भाई. 20 21 30 31 40 41 50 24 51 60 24 60 झाले 24 60 61 62 65 7 2500 रुपये 2500 रुपये 3 गुप्ताजी 2500 2500 28 2900 2900 1 10 11 20 29 30 31 40 1 50 2 51 60 29 60 रुपये 61 70 80 90 91 3000 3000 3000 रुपये FK 21 30 31 40 3140 रुपये 41 31 50 31 50 51 52 53 54 55 56 57 58 60 65 66 68 70 71 75 31 75 गुप्ताजी 11 20 21 30 31 40 51 50 51 60 61 70 25 71 80 81 90 2600 2601 2610 11 20 21 30 31 40 26 51 26 51 52 60 61 70 71 80 81 90 91 2700 27 10 11 12 15 16 20 21 30 31 40 41 50 27 51 60 61 70 71 80 81 90 2800 2800 10 11 20 21 30 31 40 1 50 51 60 2860 रुपये FK 1000 3000 3001 3050 3080 3100
2800, 2850,
काय म्हणताय?
ए भोय इकडे बाऱ्या
अब एक न गया वहां पर हाथ निकल रहे. नहीं नहीं.
3100 31 10 20 30 40 50 60 70 80 90 3190 3190 रुपये 3190 गुप्ताजी 1 2901 रुपये 29 2 10 20 50 51 2952 53 60 61 70 71 80 99 3000 1 10 11 20 21 30 31 40 1 50 51 3060 61 70 71 80 81 90 91 3091 रुपये तीन स्टोरिंग कंपनी 3000 रुपये 1 10 20 20 झाले 21 30 31 40 41 3041 3042 43 44 45 51 52 61 62 65 66 67 68 70 71 75 76 80 81 88 89 99
21 31 41 4 45 52 62 66 68 71 76 81 89 3099 झाले हो.
हा 3100 1 10 11 12 15 16 25 26 30 31 40 41 51 31 51 52 60 3160 रुपये 3 2402 10 11 20 21 50 51 24 52 53 60 61 70 71 72 73 74 75 76 24 80 81 85
करेक्ट. 10 16 26 31 41 52 त्या बोलल्या 50 52 मामा द्या.
2500 रुपये.
2500 2501 2501 रुपये तीन मामा 1701 1701 रुपये 10 20 1800 1800 रुपये 1 1801 2 10 11 20 21 30 18 5 51 60 70 80 90 18 90 रुपये 18 90 91 1900 1900 रुपये 1 1900 झाले 1 10 11 20 21 30 31 40 1 50 19 60 61 70 71 80 81 90 91 2000 1 10 11 20 21 30 31 40 1 50 51 60 61 70 71 2071 रुपये मामा.
18 40 50. मनमाडे झाले तुम्ही आता. सागर कोणत्याच अँगल